मित्रांनो, चला आजचं मार्केट बघूया. आज सेन्सेक्स मायनस आहे दोनशे एक्केचाळीस अंकानं, निफ्टी फिफ्टी हा अठ्ठ्याहत्तर अंकानं मायनस आहे, निफ्टी बँक एकशे चौऱ्याऐंशी अंकानं प्लस आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एक पॉईंट सत्तर अंकानं प्लस आहे, जवळपास फ्लॅट मानायला हरकत नाही. ठळकमध्ये बघा, सेन्सेक्स दोनशे एक्केचाळीस अंकांनी घसरला, निफ्टी तेवीस हजार पाचशेच्या खाली बंद झाला व I T निर्देशांक आज जास्त पडलेला आहे, दोन टक्क्यापेक्षा जास्त हा I T पडलेला आहे, त्यामुळे I T share आज जास्त पडलेले आहेत. शेअर बाजारातील घसरणीचा कल सोमवार अठरा नोव्हेंबर रोजी कायम राहिला. सेन्सेक्स आणि निफ्टी सलग सातव्या दिवशी घसरणीसह बंद झाले. फेब्रुवारी दोन हजार तेवीस नंतर एवढ्या मोठ्या कालावधीत शेअर बाजार घसरण्याची ही पहिली वेळ आहे. म्हणजे फेब्रुवारीमध्ये जेव्हा बाजार घसरला होता त्याच्यानंतर हा एवढा बाजार घसरण्याची ही पहिली वेळ आहे. चार्ट बघू शकता, निफ्टीचा चार्ट आपण चर्चा करत होतो. हा जेव्हा इथं ब्रेकडाऊन झालं होतं तेव्हा हा सपोर्टपर्यंत येईल का, तर सपोर्टजवळ निफ्टी आलेला आहे. तेवीस हजार चारशे त्रेपन्नवर निफ्टी सध्या बंद झालेला आहे. इथं बघू शकता ब्रेकडाऊन इथं झालं होतं, परंतु क्लोजिंग त्यानं रेषेच्या वर दिलेली आहे. अजून दहा वीस अंकानं तो खाली येऊ शकतो. चारशे तीसच्या आसपास इथं त्याची सपोर्ट तो कदाचित घेऊ शकतो, तेवीस हजार चारशे तीसच्या आसपास. परंतु त्याच्या खाली जर आला तर अजून घसरण होण्याची शक्यता आहे. परंतु मला असं वाटतंय, एक अंदाज सांगतोय, मला काही म्हणजे एवढं मी सांगितलं आणि तो व्हायलाच पाहिजे असं नाही, पण उद्या एक ग्रीन कॅन्डल निफ्टीमध्ये लागू शकते असा माझा अंदाज आहे. बघूया काय होतंय. तर निफ्टी लवकरच नवा विक्रम करणार. आता ही आपल्यासाठी ही चांगली बातमी आहे. अशी बातमी जर कोणी देत असेल तर आपल्याला बरं वाटतंय. शेअर बाजारातील घसरणीचा मोठा दिलासा, निफ्टी लवकरच करणार नवा विक्रम, पण कधी? निफ्टी सध्या तेवीस हजार ते तेवीस हजार चोवीस हजाराच्या अंकाच्या दरम्यान गेल्या काही महिन्यात पंधराशेहून अधिक अंकांनी घसरला आहे. तर यावर्षी निफ्टीने पंचवीस हजाराहून अधिक अंकाचा टप्पा गाठण्याचा विक्रमही केला आहे. असे असले तरी निफ्टी लवकरच तीस हजार अंकाची पातळी गाठेल असा असा विश्वास देशातील एका मोठ्या गुंतवणूकदाराने व्यक्त केला आहे. देशातील आघाडीचे गुंतवणूकदार मोतीलाल ओसवाल मोतीलाल ओसवाल यांना काय वाटतंय की निफ्टी हा लवकरच तीस हजार अंकाची विक्रमी पातळी गाठू शकतो. त्यासाठी आवश्यक गोष्ट म्हणजे परकीय पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी मग एफ I आणि भारतात परत गुंतवणूक करणे महत्त्वाचे आहे आणि त्यांना यावंच लागेल. डीमार्टचे संस्थापक आणि मोठे गुंतवणूकदार रमेश दमानी यांनी रामदेव अग्रवाल यांच्याशी सहमती दर्शवली आहे. इकॉनॉमिक टाइम्सच्या बातमीनुसार रमेश दमानी म्हणतात की शेअर बाजारातील केलेली गुंतवणूक कायम ठेवण्याची संधी आहे. ही बातमी मी कशासाठी दाखवली तर इथं त्याचा मुद्दा आहे, तरुण गुंतवणूकदारांनी यावेळी आपली गुंतवणूक रोखून ठेवावी, याचे नियमितपणे पालन केल्यास कंपाऊंडिंगच्या फायद्यामुळे संपूर्ण पिढी गरिबीतून बाहेर येऊ शकते. मला हे सांगण्यासाठी मी ही बातमी सांगितलेली आहे की आता अशी वेळ आहे की आपण ह्यावेळेस लावलेला पैसा आपली पिढी गरिबीतून वर आणू शकतो. असा मार्केटमधून आपल्याला रिटर्न मार्केट म्हणजे बाजार आपल्याला परत देऊ शकतो. फक्त टिकून राहण्याची गरज आहे. आपले जी आपण गुंतवणूक केलेली आहे ती रोखून धरण्याची, रोखून म्हणजे टिकून ठेवण्याची गरज आहे.
पुढं बघूया, दोन प्रश्न होते एकाच विषयाचे आहेत. इथं बघू शकता sir N T P C यांचा प्रश्न आहे, वर नाव बघू शकता. एन टी पी सी ग्रीनचा एक शेअर आहे आणि शेअर होल्डर कोट्यामधून त्यांना तो भरायचा आहे, तर किती भरावं लागेल ते विचारलं आहे. आणि यांनी तोच प्रश्न केला, शेअर होल्डर कोट्यात किती शेअरसाठी कमीत कमी किती लॉटसाठी अप्लाय करू शकतो माहिती द्यावी. तर एन टी पी सीचा I P O या लागला एकोणीस तारखेला, तर त्याच्याबद्दल माहिती बघू. N T P C green energy I P ओमध्ये फक्त नवीन समभाग जारी केले जातील, विक्रीसाठी कोणती ऑफर नाही. म्हणजे I P ओमधील पंच्याहत्तर टक्के पात्र संस्थात्मक खरेदीदारासाठी पंधरा टक्के, गैरसंस्थात्मक संस्थात्मक खर गुंतवणूकदारासाठी दहा टक्के, किरकोळ गुंतवणूकदारासाठी राखीव आहेत. दोनशे कोटी रुपयाचे शेअर्स I P ओमधील कर्मचाऱ्यासाठी राखीव आहेत आणि ते पाच रुपयाच्या सवलतीत जारी केलेले आहेत. म्हणजे जे कर्मचारी आहेत एन टी पी सीचे त्यांच्यासाठी शेअर पाच रुपयाच्या सवलतीमध्ये जारी केलेले आहेत. एवढेच नाही तर I P Ocha दहा टक्के कोटा एन टी पी सी भागधारकासाठी राखीव आहे. म्हणजे जो प्रश्न विचारला आहे त्याचा त्याचं उत्तर इथं बघू शकता की जर तुमच्याकडे एक जरी शेअर असेल तरी तुम्ही त्या एन टी पी सीच्या शेअर होल्डर कोट्यामधून तुम्ही अप्लाय करू शकता. परंतु एन टी पी सीचे सर्व भागधारक या कोट्याअंतर्गत N T P C green energy I P ओसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत का? मग कोण पात्र आहे? आता कोणी एन टी पी सीचे शेअर्स खरेदी करू शकतो का? म्हणजे आता जर एन टी पी सीचे शेअर कोणी खरेदी केले तर तो भरू शकतो का आणि I P ओमध्ये भागधारकाच्या कोट्यामध्ये बोली लावू शकतो का? बघूया पुढं काय आहे. तर मग एन टी पी सीचे फक्त तेच भागधारक ज्यांच्याकडे आर एच पी भरण्याच्या तारखेनुसार एन टी पी सीचे शेअर आहेत. म्हणजे एन टी पी सीनं जेव्हा आर एच पी सेबीकडे दाखल केलं आहे त्याच्या अगोदर जर जर तुमच्याकडे एन टी पी सीचा एक शेअर जरी असला तरी तुम्ही तो शेअर होल्डर कोट्यामधून अप्लाय करू शकता I P Ola. I P ओचे red herring prospect N T P C green energy I P ओमध्ये भागधारकाच्या कोट्याअंतर्गत अर्ज करू शकतात. डीमॅट खात्यात एन टी पी सीचा फक्त एक हिस्सा असणारा भागधारक देखील दहा टक्के भागधारक कोट्यासाठी पात्र असेल. म्हणजे एक शेअर जरी असेल तर आपण शेअर होल्डर कोट्यातून भरू शकतो, परंतु कधी एक एक शेअर पाहिजे तर इथं बघू शकता N T P C green energy I P Ocha R H P तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आला होता. म्हणजे तेरा तारखेच्या अगोदर, म्हणजे तुम्ही जर बारा तारखेला एन टी पी सीचा शेअर खरेदी केला असेल तरच तुम्ही एन टी पी सीच्या शेअर होल्डर कोट्यातून अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर जर खरेदी केला असेल, तेरा तारखेला जरी खरेदी केला असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकत नाही. तेरा तारखेच्या अगोदर म्हणजे तुम्ही बारा तारखेला शेअर खरेदी केलेला असावा. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की आता एन टी पी सीचे शेअर खरेदी करणारी व्यक्ती I P ओमध्ये भागधारकाच्या कोट्यातील बोली लावण्यास पात्र राहणार नाही. म्हणजे आता जर खरेदी केलं तर त्याच्यामध्ये आपण पात्र राहणार नाहीत भागधारकामधून. एन टी पी सीचे G M P price band निश्चित होण्यापूर्वी N T P C green energy याचा I P O grey मार्केटमध्ये कहर करत होता, परंतु एकशे दोन एकशे आठ रुपयाच्या प्राइस बँड निश्चित होताच जी एम पी अचानक क्रॅश झाला. सध्या तो प्रति शेअर दीड रुपया जी एम पी आहे.
याचा अर्थ गुंतवणूकदारांना फक्त एक पॉईंट एकोणचाळीस टक्के नाममात्र लिस्टिंगचा लाभ मिळू शकतो. I P O गुंतवणूकदारांनी आधी प्राइस बँड तीस रुपयाच्या आसपास असण्याची अपेक्षा केली होती. म्हणजे जेव्हा एन टी पी सीचा I P O येणार होता तेव्हा तीस रुपयाच्या आसपास त्याची किंमत असेल असा अंदाज लोकांनी व्यक्त केला होता. परंतु नंतर मग तो सत्तर ते ऐंशी रुपये असण्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला होता, अशी चर्चा सुरू झाली होती. या प्राइस बँडमध्ये I P ओला चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा होती सत्तर ते ऐंशी पर्यंत. परंतु एकशे दोन ते एकशे आठचा प्राइस बँड गुंतवणूकदारांना खूप महाग वाटतो, म्हणून जी एम पी कमी झाला. एवढ्या महागड्या मूल्यांकनात गुंतवणूकदारांना जास्त नफा मिळवता येणार नाही आणि तेवढी जागा नाही, म्हणून त्याचा जी एम पी कमी झाला आहे. इथं बघू शकता जी एम पी सुरुवातीला नऊ अकराला जो जी एम पी होता पंचवीस रुपये, इथं बघू शकता पंचवीस रुपये नऊ अकराला, तो हळूहळू कमी कमी होत होत आता सध्या जी एम पी किती आहे इथं बघू शकता तुम्ही वर एक रुपया जी एम पी राहिलेला आहे, फक्त पॉईंट त्र्याण्णव टक्के, एकच रुपया जी एम पी आहे सध्या. आणि आज अठरा तारीख आहे, उद्या I P O open होणार आहे. आणि एक रुपया जी एम पीवर जर तो उघडला तर एकशे नऊ रुपयावर उघडेल, कारण एकशे आठ रुपये प्राईज आहे आणि पॉईंट त्र्याण्णव टक्के फक्त नफा राहील. कदाचित हाच जर जी एम पी राहिला तर मायनसमध्येही हा I P O open होऊ शकतो. पुढे बघूया तर शेअर होल्डर कोट्यातून किती भरायचे इथं बघू शकता. रिटेल एक एकशे अडतीस शेअर आहेत, चौदा हजार नऊशे चार एवढी रक्कम असायला पाहिजे. आणि शेअर होल्डर होल्डर कोट्यातून सुद्धा आपल्याला एवढंच अप्लाय करता येईल, जास्तीत जास्त तेरा आणि कमीत कमी एक. तर तुम्ही जास्तीत जास्त तेरा शेअर होल्डर कोट्यातूनही अप्लाय करू शकता. एक लाख त्र्याण्णव हजारापर्यंत तुमच्याकडं पैसे बँकेमध्ये पाहिजेत. तर शेअर होल्डर कोट्यातून भरायचं असेल किंवा रिटेल कोट्यातून भरायचं असेल, एक लॉट किंवा तेरा लॉट जास्तीत जास्त तुम्ही भरू शकता तुमच्या पैशाच्या अंदाजानुसार. त्याच्यानंतर जे आहे एच एन I जे आहे, स्मॉल एच एन I, ते चौदा लॉट भरू शकतात कमीत कमी आणि जास्तीत जास्त सदुसष्ट लॉट भरू शकतात. आणि बिग एच एन I जे आहे ते अडुसष्ट लॉट भरू शकतात. ती रक्कम खूप जास्त होत आहे इथं तुम्ही बघू शकता. तर शेअर होल्डर कोट्यातून एक किंवा तेरा लॉट तुम्ही भरू शकता. ह्याचे रेव्हेन्यू बघू शकता, एकशे सत्तर करोडचे रेव्हेन्यू आहेत मार्च दोन हजार तेवीसला. त्याच्यानंतर चोवीसला मार्च मार्च दोन हजार चोवीसला झालेत रेव्हेन्यू दोन हजार सदोतीस आणि आता ह्या सहा महिन्याचे रेव्हेन्यू झालेत एक हजार एकशे बत्तीस. आणि प्रॉफिट जे आहे इथं बघू शकता एकशे एकाहत्तर करोडचं प्रॉफिट होतं मार्च दोन हजार तेवीसला. त्याच्यानंतर चोवीसला झालं तीनशे चौवेचाळीस करोड आणि आता सहा महिन्याचं एकशे पंच्याहत्तर करोड झालेलं आहे. कर्ज जास्त आहे, इथं बघू शकता बारा हजार करोडचं कर्ज होतं, बारा हजार सातशे शहाण्णव करोडचं कर्ज कर्ज होतं. आता सतरा हजार सत्तावन्न करोडचं कर्ज कंपनीवर झालं आहे, कर्ज कंपनीवर जास्त आहे.
इथं आर ओ ई बघू शकता, आर ओ ई सात पॉईंट एकोणचाळीस आहे कंपनीचं फक्त. आणि इथं पी जर इथं पाहिलं आपण तर पी सुद्धा कंपनीचा दोनशे एकोणसाठचा आहे, म्हणजे पी सुद्धा महाग आहे आणि कंपनी त्याच्यामुळेच आपल्याला जी एम पी पाहायला भेटत नाही. तर हा I P O बघू शकता, एकोणीस तारखेला ओपन होणार आहे, बावीस तारखेला क्लोज होईल, पंचवीस तारखेला अलॉटमेंट होईल, सव्वीस तारखेला रिफंड होतील आणि शेअर क्रेडिट होतील सव्वीसला, सत्तावीसला ह्याची लिस्टिंग आहे. तर तुम्ही जी एम पी बघून भरायचा का नाही ठरवू शकता. त्याच्यानंतर दुसरा एक I P O आहे C to C advance system. हा मोठा I P O आहे, म्हणजे दीडशे दीड लाखाच्या आसपासचा. तर ह्या I P ओचं तुम्ही इथं बघू शकता, एक लॉट जो आहे सहाशे शेअरचा एक लाख पस्तीस हजार सहाशे रुपयाचा. तर तुम्हाला जर हा I P O भरायचा असेल तर ह्या I P Ocha G M P चांगला आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. आणि ह्याचे रेव्हेन्यू जर पाहिले आपण तर आठशे सहा करोडचे रेव्हेन्यू एकतीस मार्च दोन हजार तेवीसला, चोवीसला झाले चार हजार एकशे एकोणतीस आणि ह्या सहा महिन्याचे चार हजार तीनशे चोवीस आहेत रेव्हेन्यू. आणि प्रॉफिट जर पाहिलं आपण दोनशे सत्याऐंशी करोड होतं मार्च तेवीसला, त्याच्यानंतर मार्च चोवीसला बाराशे सत्तावीस करोड झालं आणि आता सहा महिन्याचं नऊशे बहात्तर करोड आहे. म्हणजे प्रॉफिट आणि रेव्हेन्यू ह्या कंपनीचे चांगले वाढलेले पाहायला मिळतात. आणि कर्ज जर पाहिलं तर नऊशे चौवेचाळीस करोडचं कर्ज होतं, आता तेराशे एकोणतीस करोडचं कर्ज झालेलं आहे. इथं पी बघू शकता, त्याचा पी दोनशे अडीचशेच्या आसपास होता, याचा पी एकोणीसच्या आसपास आहे, म्हणजे पी महाग नाही आणि त्यामुळे काय झालं, ह्याचा जी एम पी चांगला आहे. हा शेअर हा I P O जो आहे बावीस तारखेला ओपन होणार आहे, सव्वीस तारखेला बंद होणार आहे, अलॉटमेंट होईल सत्तावीस तारखेला, रिफंड इंटी इंटिमेशन होईल अठ्ठावीस तारखेला आणि त्याच दिवशी आपल्या डीमॅट खात्यामध्ये हे शेअर येतील आणि लिस्टिंग आहे एकोणतीस तारखेला. ह्या I P Ocha G M P बघू शकता, दोनशे सव्वीस रुपये I P O price आहे, दोनशे पंचवीस रुपये जी एम पी आहे, म्हणजे जवळपास डबल पैसे होणार आहेत आपले. चारशे एकावन्न रुपयाला जर ह्याच जी एम पीवर तो लिस्ट झाला तर चारशे एकावन्नला लिस्ट होऊ शकतो. तर हा I P O आपल्याला भरला तर कदाचित लागला तर आपला फायदा होऊ शकतो. आता एक प्रश्न होता की सर क्रेडिट ॲक्सिस बॅ ग्रामीण बँकची तुम्ही चर्चा करत नाही तर त्याचे शेअर्स माझ्याकडे आहेत तर काय झालं, तर ते खराब आहेत का? तर असे बरेच शेअर्स आहेत की ज्याची आपण चर्चा करणं थांबवलेलं आहे. का थांबवलेलं आहे? कारण त्याचे रिझल्ट खराब आलेले आहेत. सध्या सगळे शेअर खाली पडत आहेत आणि खाली पडणाऱ्या ह्याच्यामध्ये चांगले शेअर जे आहेत ज्याचे की रिझल्ट चांगले आले आहेत, जेव्हा मार्केट वर जाईल त्यावेळेस हे शेअर ज्याचे रिझल्ट चांगले आले ते लवकर वर निघतील, म्हणून त्या शेअरमध्ये गुंतवणूक करणं ही फायद्याची ठरणार आहे ज्याचे रिझल्ट चांगले आलेले आहेत. ज्याचे रिझल्ट खराब आलेले आहेत, समजा हा हा शेअर आहे, ह्याचे रिझल्ट आता परवा खराब आलेले आहेत म्हणून आज तो जवळपास दहा टक्के पडलेला आहे. तर ह्या चर्चा आपण का करत नाहीत? कारण ह्याच्यामध्ये गुंतवणुकीची संधी आपल्याला एक दीड महिन्यानंतर दोन महिन्यानंतर मिळू शकते, पुढच्या क्वार्टरपर्यंतही ह्याच्यामध्ये संधी गुंतवणुकीची संधी कदाचित मिळू शकते. परंतु ज्याचे रिझल्ट चांगले आले ते शेअर अगोदर वर निघतील म्हणून त्या शेअरची आपण चर्चा करत आहोत. हे शेअर हे खराब नाहीत, जर आपण घेतले असतील आपल्या पोर्टफोलिओमध्ये असतील तर होल्ड करू शकता किंवा दुसरे शेअर त्याच्याऐवजी जर तुम्हाला दुसरे शेअर खाली चांगले मिळत असतील तर आपण शिफ्टिंग करू शकतो. हे शेअर विकून त्या शेअरमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. शेवटी तुम्हाला हे ठरवायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे. तर हा जो शेअर आहे ह्याचे रिझल्ट आज खराब असल्यामुळं आज दहा टक्के हा पडलेला आहे. शेअर चांगला आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. ह्याचे प्रॉफिट इथं वाढलेले बघू शकता तुम्ही, मिडियन पीच्या खाली आलेला आहे आणि इथं त्याचे रिझल्ट थोडे कमी आल्या आले त्याच्यामुळं हा शेअर पडलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता क्वार्टरली रिझल्ट मी तुम्हाला इथं दाखवत आहे. नेट प्रॉफिट बघू शकता तुम्ही इथं, नेट प्रॉफिट एक पॉईंट चोपन्न करोड म्हणजे जवळपास दीड करोडचा ह्या कंपनीनं सध्या लॉस बुक केला ह्या क्वार्टरला. त्यामुळं हा शेअर आज दहा टक्के पडलेला आहे. तर पुढे अजून एक दोन महिन्यापर्यंत हा शेअरमध्ये आपल्याला गुंतवणुकीची संधी मिळू शकतो. शेअर चांगला आहे, परंतु ह्या शेअरची चर्चा आपण इथून पुढेही करणार नाही. तसंच क्रेडिट ॲक्सेस ग्रामीण बँक आठशे एक्क्याऐंशीवर हा शेअर ट्रेड करत आहे. ह्याची चर्चा आपण का करत नाही, कारण ह्याचे रिझल्ट खराब आले होते म्हणून आपण ह्याची चर्चा करत नव्हतो. बाकी ह्याला इथंही काही प्रॉब्लेम नाही, रिझल्ट खराब आल्यामुळं तो शेअर फक्त खाली आहे आणि अशा वेळेस आपण गुंतवणूक केलेली असेल तर होल्ड करू शकता किंवा आपण दुसरा जर चांगला ह्याच्याऐवजी आपल्याला जर चांगला शेअर मिळत असेल तर आपण शिफ्टसुद्धा करू शकतो. इथं बघू शकता क्वार्टरली रिझल्ट आहे तिथं दाखवतो मी तुम्हाला. आणि ह्याचं नेट प्रॉफिट जे आहे एकशे शहाऐंशी करोडचं झालेलं आहे. इथं बघू शकता एकशे शहाऐंशी करोड, जे की मागच्या क्वार्टरला तीनशे अठ्ठ्याण्णव म्हणजे चारशे करोडचं होतं, तर अर्ध्यापेक्षा कमी झालेलं आहे प्रॉफिट, त्यामुळे हा शेअर आपल्याला खाली मिळत आहे. त्याच्यानंतर is trip planar ह्याचे पण रिझल्ट खराब खराब आलेले आहेत. आज एकोणतीस पॉईंट नव्वद म्हणजे जवळपास तीस रुपयाजवळ हा ट्रेड करतोय आणि त्यामुळं हा शेअरसुद्धा आपल्याला खाली मिळतोय. पण इथपर्यंत काही प्रॉब्लेम नाही. इथं बघू शकता मिडियन पीच्या खाली आलेला आहे. इथं रिझल्ट खराब आल्यामुळं आपल्याला शेअर खाली मिळत आहे. इथं क्वार्टरली रिझल्टमध्ये मी तुम्हाला दाखवतो, नेट प्रॉफिट बघू शकता मागच्या क्वार्टरला चौतीस करोड होतं, ते आता अठ्ठावीस करोड झालेलं आहे. त्यामुळं आपल्याला शेअर हा खाली मिळत आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करजा, शेअर करजा व तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या ह्याच्यावर हा व्हिडिओ शेअर करजा, ज्याच्यामुळं की बऱ्याच लोकांना ही माहिती मिळू शकते. आपण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवत असतो, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्हाला चांगला वाटत असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा, नाही तर सोडूनही देऊ शकता. धन्यवाद.